नमस्कार मित्रांनो, मी चैतन्य माने आणि तुमचं स्वागत आहे माझ्या चैतन्य या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत नाशिकमधल्या पंचवटी या परिसरामध्ये, जिथे मंदिर आहे काळाराम मंदिर, काळाराम मंदिर. तर आपण निघूया आणि जाताना आपण सीता गुफामध्ये पण नक्की जाणार आहोत. सर टाईम वेस्ट नाही करता चलो. फायनली पोहोचलेले आहोत आणि जाऊया इथून पुढे. चलो. तर आता आपण जाणार आहोत आत सीता गुफामध्ये. जाताना थोडं सावकाशपणे इथं जावं लागतं. एका वेळेला एकच व्यक्ती इथे मध्ये एंटर करू शकतो.
तर हे आहे ते ठिकाण जिथं आपली सीतामाता होत्या. तर तुम्ही बघू शकता सीता गुफा. सीता गुफामध्येच तुम्हाला भोलेबाबाचं सुद्धा दर्शन इथे होतं. तर निघूया आता आपण बाहेर, चलो. सीता गुफा तर आपली बघून झाली, आता बघूया आपण.
सो आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण निघूया घरी. चलो.
सो फायनली पोचलो आहोत आपण आता घरी. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन नक्की क्लिक करा. Thank you.